2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातला माढा लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त चुरस बघायला मिळते आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार गटाच्या धैर्यशील मोहिते यांच्यामध्ये जरी असली तरी खरा संघर्ष शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक राजकीय गणित खूप महत्वाची ठरणार आहेत, त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक छोट्या मोठ्या नेत्याला स्वतःच्या गटात ओढण्याचा प्रयत्न शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस या दोघांकडून सुरू आहे. ही जागा आता अत्यंत प्रतिष्ठेची बनलेली आहे. अनिकेत देशमुख, उत्तम जानकर यांच्यानंतर आता अभिजीत पाटील या सोलापूर जिल्ह्यातल्या नेत्याचं नाव चर्चेत आहे, कारण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची जवळपास अर्धा तास भेट घेतली आणि निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या भेटीत नेमकं काय घडलं, या भेटीचा अर्थ काय होता आणि अभिजीत पाटील जर भाजपात गेले तर शरद पवारांना चितपट करण्यासाठी भाजपने टाकलेला हा डाव आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेऊ. पण त्यासाठी आमचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला आणि या मतदारसंघातल्या स्थानिक नेत्यांना खूप जास्त महत्त्व आलेलं आहे. या नेत्यांमागे किमान 40 ते 50 हजारांचं मतदान आहे आणि हे मतदानच लोकसभा निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार आहे. उत्तम जानकर या स्थानिक नेत्याला यामुळेच मोठं महत्त्व प्राप्त झालं होतं. फडणवीसांनी त्यांना विमान पाठवून बोलावून घेतलं, पण अखेर उत्तम जानकरांनी मोहिते पाटलांबरोबरचा 30 वर्षांचा संघर्ष संपवत पवारांची तुतारी हाती घेतली आहे. आता पुढचं नाव आहे ते अभिजित पाटलांचं. हे चर्चेत असलेलं अभिजित पाटील नेमके कोण आहेत हे आपण आधी जाणून घेऊया. अभिजित पाटील सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक. वाळूपासून सुरू केलेला त्यांचा उद्योग आज 4 साखर कारखान्यांपर्यंत पसरलेला आहे. सुरुवातीला वाळूच्या व्यवसायात असणाऱ्या अभिजित पाटील यांना तुकाराम मुंढे या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या कारवाईचा फटका बसला होता. त्यामुळे त्यांना 3 महिने तुरुंगवास देखील सुद्धा झाला होता. त्यानंतर पाटील हे साखर व्यवसायामध्ये शिरले. 20 वर्षांपासून बंद असलेला सांगोल्याचा साखर कारखाना अभिजित पाटलांनी चालवण्यासाठी घेतला आणि तेव्हा त्यांच्या नावाची चर्चा झाली. यानंतर त्यांनी मागे वळून बघितले नाही आणि पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल साखर कारखान्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या भालके गटाला धक्का देत 21 पैकी 20 जागा जिंकल्या. सध्या अभिजित पाटलांकडे धाराशिव साखर कारखाना, धाराशिव साखर कारखाना युनिट 2, वसंतदादा कारखाना आणि सांगोला शेतकरी सहकारी साखर कारखाना या 4 कारखान्यांची मालकी आहे. त्यामुळे अभिजित पाटील हे सोलापूरच्या राजकारणातलं एक उभरतं नेतृत्व आहे. 4 साखर कारखान्यांची मालकी असलेल्या अभिजित पाटलांचा सोलापूर, सांगोला, उस्मानाबाद, माढा या प्रत्येक मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मोठा गट आहे.
याशिवाय विधानसभेला अभिजित पाटलांना आमदारकीची अपेक्षा आहे. त्या पद्धतीने अभिजित पाटील स्वतःला भावी आमदार म्हणून मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट सुद्धा करत आहे. शरद पवार यांनी हेच आमदारकीचे वचन देऊन अभिजित पाटलांना त्यांच्या गटात आणले होते. त्यामुळे जेव्हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये बेरजेच्या राजकारणाचा विषय येतो तेव्हा अभिजित पाटील यांच्या पारड्यात असणारी 60 ते 70 हजार मतं ही नक्कीच निर्णायक ठरू शकतात. अभिजित पाटील यांच्या ताब्यात असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर काही दिवसांपूर्वी शिखर बँकेने कारवाई केली होती. या कारखान्याची 3 गोदामे सील करण्यात आली होती. अभिजित पाटील यांच्या कारखान्याने राज्य शिखर बँकेकडून कर्ज घेतले होते, पण या कर्जाची परतफेड न केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई झाल्यामुळं आता या घटनेकडे राजकीय दृष्टिकोनातून बघितले जात आहे. अभिजित पाटलांनी शरद पवारांची साथ सोडावी यासाठी भाजपने केलेली ही खेळी आहे असा आरोप सध्या होतो आहे आणि त्यामुळे अभिजित पाटील हे भाजपच्या गोटात जातील असं सांगितलं जात आहे. पण अभिजित पाटलांनी हा दावा पूर्णपणे फेटाळून लावलेला आहे. विठ्ठल सहकारी कारखान्यावरती झालेल्या जप्तीच्या कारवाई संदर्भात मदत मागण्यासाठी अभिजित पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं. पण अभिजित पाटील असे स्पष्ट म्हणाले आहेत की फडणवीस आणि भाजपा आम्हाला मदत करत आहेत तर आम्ही त्यांना मदत केली पाहिजे. शेतकरी सभासदांसाठी जे करावे लागेल ते आम्ही करू. कारखाना वाचवायचा असेल तर कुठेही जावं लागेल असे सूचक विधान त्यांनी केले आहे. त्यामुळे कुठेतरी अभिजित पाटील शरद पवार यांची साथ सोडून देवेंद्र फडणवीस यांना मदत करणार असं बोललं जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक नेत्यांचे महत्त्व आताच्या घडीला वाढलेलं आहे. अशा वेळेला उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांना साथ देणे हा पवारांच्या खेळीचा विजय मानला जात होता. त्याच वेळेला अभिजित पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांनी फोडून शरद पवारांना चोख उत्तर दिलेलं आहे. अभिजित पाटील यांच्यामुळे निंबाळकर गटाला माढा मतदारसंघामध्ये मोठी ताकद मिळणार आहे. त्यामुळे एक प्रकारे पवारांच्या वर्चस्वाला शह देत फडणवीस यांनी अजून एक स्मार्ट खेळी या माढा मतदारसंघात केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातल्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.